ती रात्र जेव्हा येशूचा जन्म झाला. मरिया आणि योसेफची कहाणी. येशू ख्रिस्ताचा जन्म ही एक खूप अनोखी गोष्ट आहे. मरियाचे योसेफ सोबत लग्न ठरले होते, पण लग्न व्हायच्या आधीच कळलं की ती गर्भवती आहे. हा गर्भ परमेश्वराच्या पवित्र आत्म्यामुळे होता. योसेफ खूप चांगला आणि सज्जन माणूस होता. त्याला मरियाची बदनामी करायची नव्हती, लोकांमध्ये तिला उघड करायचं नव्हतं. म्हणून त्याने ठरवलं की गुपचूप हे नातं तोडून टाकायचं. तो याच विचारात असताना त्याला एक स्वप्न पडलं. स्वप्नात प्रभूचा दूत त्याच्यासमोर उभा राहिला. दूताने त्याला सांगितलं, अरे दाविदाच्या वंशातील योसेफा, घाबरू नकोस. मरियाला आपली पत्नी म्हणून स्वीकार कर. तिच्या पोटात जे बाळ आहे ते पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याने आले आहे. ती एका मुलाला जन्म देईल, त्याचे नाव तू येशू ठेव, कारण तोच आपल्या लोकांना त्यांच्या पापातून वाचवेल. हे सर्व अशासाठी घडले जेणेकरून परमेश्वराने भविष्यवाद्याद्वारे जे सांगितले होते ते पूर्ण व्हावे. भविष्यवाद्याने सांगितले होते, ऐका, एक कुमारी कन्या गर्भवती होईल आणि एका मुलाला जन्म देईल. त्याचे नाव इम्मानुएल ठेवले जाईल. इम्मानुएल म्हणजे देव आपल्यासोबत आहे. योसेफ जागा झाला तेव्हा त्याने लगेच प्रभूच्या दूताच्या आज्ञेनुसार केले. त्याने मरियाला घरी आणले, पत्नी म्हणून स्वीकारले. पण जोपर्यंत मुलाचा जन्म झाला नाही तोपर्यंत त्याने तिच्यासोबत सहवास ठेवला नाही. मुलगा झाल्यावर योसेफने त्याचे नाव येशू ठेवले. बेथलहेममध्ये जन्म आणि तीन विद्वान. जेव्हा राजा हेरोद राज्य करत होता त्याच काळात येशूचा जन्म यहुदियातील बेथलहेम या गावी झाला. काही दिवसांनी पूर्वेकडील काही विद्वान जे ताऱ्यांचा अभ्यास करायचे यरुशलेमला आले. त्यांनी लोकांना विचारले, यहुदी लोकांचा जो नवजात राजा आहे तो कुठे आहे? आम्ही आकाशात त्याचा तारा पाहिला आहे. आम्ही त्याची पूजा करायला आलो आहोत. जेव्हा राजा हेरोदने हे ऐकले तेव्हा त्याला खूप मोठी चिंता वाटली. यरुशलेमचे बाकीचे लोकही काळजीत पडले. त्याने लगेच सर्व मुख्य याजकांना आणि धर्मपंडितांना एकत्र बोलावले. त्यांना विचारले की मसीहाचा जन्म कुठे होणार आहे? त्यांनी उत्तर दिले, यहुदियातील बेथलहेममध्ये, कारण भविष्यवाद्याने लिहिले आहे, अरे यहुदा देशातील बेथलहेमा, तू यहुदातील कोणत्याही गावापेक्षा कमी नाहीस, कारण तुझ्यातून एक शासक निघेल जो माझ्या इस्रायल लोकांची काळजी घेईल. तेव्हा हेरोदने त्या विद्वान लोकांना गुपचूप बोलावले. तो तारा नेमका कोणत्या वेळी दिसला होता हे त्याने विचारून घेतले. मग त्याने त्यांना बेथलहेमला पाठवले आणि सांगितले, जा, त्या बाळाला चांगले शोधा आणि तो सापडला की मला नक्की सांगा, म्हणजे मी सुद्धा येऊन त्याची उपासना करेन. राजाचे बोलणे ऐकून ते निघाले. ज्या ताऱ्याला त्यांनी आकाशात पाहिले होते तो त्यांच्या पुढे पुढे चालला होता. जिथे ते बाळ होते तिथे येऊन तो तारा थांबला.
हे पाहून त्यांना खूप मोठा आनंद झाला. ते घरात शिरले आणि त्यांनी आई मरियासोबत त्या बाळाचे दर्शन घेतले. त्यांनी साष्टांग नमस्कार घालून त्याची उपासना केली. मग त्यांनी आपल्या खजिन्याच्या पेट्या उघडल्या आणि सोने, धूप आणि गंधरस अशा मौल्यवान भेटवस्तू त्याला अर्पण केल्या. पण परमेश्वराने त्यांना स्वप्नात सावध केले, सांगितले की हेरोद राजाकडे परत जाऊ नका. म्हणून ते दुसऱ्या मार्गाने आपल्या देशाकडे परत गेले. इजिप्तला पळ आणि बालकांचे हत्या कर. ते विद्वान निघून गेल्यावर योसेफला स्वप्नात प्रभूचा दूत दिसला. दूताने सांगितले, उठ, बाळाला आणि त्याच्या आईला घेऊन गुपचूप इजिप्तला निघून जा. मी सांगेपर्यंत तिथेच थांबा, कारण हेरोद राजा या बाळाला मारण्यासाठी शोधत आहे. योसेफ लगेच उठला. त्याच रात्री तो बाळ आणि आईला घेऊन इजिप्तकडे निघाला. हेरोद राजा मरेपर्यंत ते तिथेच राहिले. अशा प्रकारे भविष्यवाद्याचे हे वचन पूर्ण झाले, मी माझ्या मुलाला इजिप्तमधून बोलावून घेतले. जेव्हा हेरोदला कळले की त्या विद्वान लोकांनी त्याला फसवले आहे, तेव्हा त्याला खूप राग आला. तो संतापाने वेडा झाला. त्याने त्यानं लगेच आज्ञा दिली की बेथलहेममध्ये आणि आजूबाजूच्या परिसरात दोन वर्षांचे किंवा त्याहून लहान असलेले सर्व मासूम बालक मारून टाकावेत. त्या विद्वान लोकांनी दिलेल्या वेळेचा अंदाज घेऊन त्यानं ही आज्ञा दिली. तेव्हा भविष्यवादी यर्मयानं जे म्हटले होते ते पूर्ण झाले. रामा मध्ये दुःखाचा आवाज ऐकू आला. रडण्याचा आणि मोठ्या विलापाचा आवाज होता. राहेल आपल्या मुलांसाठी ओरडून रडत होती. तिला शांत करण्यासाठी कोणी नव्हते, कारण तिची सर्व मुलं मेली होती. मायदेशी परत पुढे. हेरोद राजा मरण पावला. मग इजिप्तमध्ये योसेफला स्वप्नात पुन्हा प्रभूचा दूत दिसला. तो म्हणाला, उठ, बाळाला आणि त्याच्या आईला घेऊन इस्रायल देशात परत जा, कारण जे लोक बाळाला मारू इच्छित होते ते आता मेले आहेत. योसेफ उठला आणि बाळ व आईला घेऊन इस्रायल देशात आला. पण त्यानं ऐकले की यहुदियावर आता हेरोदच्या जागी त्याचा मुलगा आर्खेलाऊस राज्य करत आहे. तेव्हा तो तिथे जायला घाबरला. स्वप्नात देवाकडून सूचना मिळाल्यावर तो गालील प्रांताकडे गेला. तिथे त्यानं नाझरेत नावाच्या नगरात घर करून राहण्यास सुरुवात केली. अशा प्रकारे भविष्यवाद्यांनी म्हटलेले वचन पूर्ण झाले, तो नाझरी म्हणून ओळखला जाईल.